नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 5 ऑगस्ट सायंकाळचे 6:15 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील, त्यासोबत हवामान विभागाचे उद्यासाठी आणि परवासाठी पावसाचे काय इशारे आहेत, सविस्तर अंदाज आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. सर्वात अगोदर जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 या दरम्यान जर पावसाच्या नोंदी पाहिल्या तर कोकणात हलक्या मध्यम पाऊस तरी घाटात हलका पाऊस झालेला दिसतोय. यानंतर साताऱ्याच्या काही भागांमध्ये, सांगलीच्या काही भागांमध्ये पाऊस होता. तसेच लातूरच्याही काही भागांमध्ये पावसाच्या सरी बऱ्यापैकी दिसल्या. धाराशिवमध्ये हलका पाऊस झाला. या व्यतिरिक्त विदर्भाच्या एक दुसऱ्या भागांमध्ये वर्धा, नागपूरच्या आसपास हलक्या पाऊस सरी इकडे विदर्भ मराठवाड्याचा सीमावर्ती भाग असेल क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्याशा सरी पाहायला मिळाल्या. पण हा पाऊस सध्या खूप कमी प्रमाणात आहे आणि बराचसा भाग हा कोरडासुद्धा सध्या पाहायला मिळतोय. हे होण्यामागचं कारण मान्सूनचा आस कमजाचा पट्टा हा हिमालयाच्या पायथ्याशी आहे आणि यामुळे इकडे हिमालयाच्या भागांकडे पाऊस वाढला आहे. उत्तराखंडमध्ये ढगफुटी झालेली आहे, बराचसा मुसळधार स्वरूपाचा पाऊस तिकडे पडतोय कारण मान्सूनचा आस असल्याचा पट्टा हा त्या भागात सरकला आहे. पण दुसरी एक महत्त्वाची सिस्टीम बंगालच्या उपसागरात चक्राकार वारे आहेत आणि एक कमजाचा पट्टा दक्षिणेकडील विदर्भाचा दक्षिण भाग, दक्षिण मराठवाड्याच्या आसपासच्या भागातून कर्नाटक, केरळपर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि याच बदललेल्या सिस्टीममुळे राज्यात दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचे वातावरण अनुकूल आहे. पावसासाठी वातावरण अनुकूल होते, ज्याबाबत आपण या अगोदरही अपडेट्स दिल्या होत्याच. जर सध्या पाहिलं की आज सकाळ सकाळीच काही भाग आहेत सोलापूरच्या दक्षिण भागांमध्ये गडगडाटी पाऊस होता आणि आत्ताही सोलापूर, धाराशिव, लातूर, सातारा, सांगली या भागांमध्ये पाऊस येणारे ढग आहेत. बीडमध्ये थोडीशी नवीन ढग निर्मिती दिसते. त्यानंतर इकडे परभणीच्या काही भागात नवीन ढग निर्मिती दिसते. गडचिरोलीच्या दक्षिण भागात दुपारीच पाऊस होऊन गेलेला आहे. इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही ठिकाणी पाऊस दिसतो आणि ठाणे, पालघरचे अंतर्गत भागात या ठिकाणी थोडासा गडगडाट किंवा हलका पाऊस येणारे ढग हे दिसत आहेत. धुळ्याकडे नवीन विकसित ढगांची निर्मिती होत आहे आणि एकूणच जर ढगांची वाटचाल जर पाहिली आपण तर अशा प्रकारे ढग हे पूर्वेकडून पश्चिमेकडे सरकतील, उत्तर भागात उत्तरेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल ही पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आज रात्री जर आपण जिल्हानिहाय पाहिलं तर सोलापूर, त्यानंतर धाराशिव, लातूर, बीड, अहिल्यानगरचे काही भाग, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. परभणीच्या काही ठिकाणी पावसाच्या सरी बरसतील. धुळ्यात एक दुसऱ्या ठिकाणी, ठाण्याच्या काही भागांमध्ये अंतर्गत भागांमध्ये थोडाफार पाऊस किंवा गडगडाट किंवा बिना गरजेचा थोडाफार पाऊस होण्याची शक्यता ही रात्रीसाठी दिसते. एकूणच जर आपण तालुके पाहिले तर सोलापूरमध्ये पाहिलं तर मोहोळच्या आसपासच्या भागांमध्ये, पंढरपूरच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी राहतील. इकडे धाराशिवच्या आसपासचा भाग आहे बराचसा, तुळजापूर धाराशिवच्या आसपास पाऊस सरी बरसतील. लातूर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी भागांमध्ये ढगाळ हवामान आहे, गडगडाट आणि पाऊससुद्धा सक्रिय आहे. तर उदगीरच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाच्या सरी राहण्याचा अंदाज आहे. चाकूरच्या आसपास पाऊस सरी बरसतील. या व्यतिरिक्त साताऱ्यात जर पाहिलं तर सातारा, कोरेगाव, वाई याच्या आसपास गडगडाट आणि पाऊस सरींची शक्यता आहे. इकडे सांगलीमध्ये मिरजचा भाग आहे, तासगावच्या काही भागांमध्ये, पलूसच्या भागांमध्ये, शिराळा वाळव्याच्या काही भागांमध्ये पाऊस सरी बरसतील. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर बीडमध्ये पाटोद्याच्या आसपास पावसाच्या सरी राहतील. परभणीमध्ये पूर्णाच्या आसपासच्या भागांमध्ये थोडाफार पाऊस होण्याचा अंदाज हा दिसतोय. या व्यतिरिक्त रत्नागिरीचं जर पाहिलं तर खेड चिपळूणच्या आसपास किंवा दापोली गुहागरच्या आसपास पावसाचा ढग आहे. तसेच इकडे वैभववाडीच्या आसपास किंवा देवगडच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज सिंधुदुर्गात आहे. अहिल्यानगरचं जर पाहिलं तर पारनेर नगर श्री च्या आसपासच्या काही भागांमध्ये थोड्या थोड्या भागांकरता थोडासा पाऊस राहतील, मोठा पाऊस सध्या दिसत नाही आहे. इकडे शिंदखेडाच्या आसपास किंवा धुळेच्या आसपासही थोडाफार पाऊस सरी या रात्रीसाठी दिसतील. शहापूर मुरबाडकडे सुद्धा थोडाफार पाऊस राहील. कर्जतच्या आसपासही, कर्जत रायगडमधील कर्जतच्या आसपासही पाऊस होण्याचा अंदाज दिसतोय. हे काही तालुके सांगितले, या तालुक्यांव्यतिरिक्त सुद्धा पाऊस होऊ शकतो. आता उद्याचा अंदाज पाहू. तर उद्यासुद्धा राज्यात स्थानिक अस्थिरता जास्त प्रमाणात राहील. वाऱ्यांची किंवा ढगांची दिशा जवळपास बऱ्यापैकी दक्षिण भागात पूर्वेकडून पश्चिम अशा प्रकारे किंवा थोडेसे उत्तर पश्चिम अशा प्रकारे ढग वाहतील. उत्तरेकडे हे ढग उत्तर उत्तर पूर्व अशा प्रकारे वाहण्याचा अंदाज आहे. परिणामी उद्या राज्यात अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, दक्षिणेकडील खास करून भाग, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी या पाहायला मिळतील. व्याप्ती सार्वत्रिक नसेल, पण ज्या ठिकाणी होईल त्या ठिकाणी जोरदार वाऱ्यासह पावसाच्या सरी या उद्या पाहायला मिळतील. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, जळगावचा काय भाग, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, वाशिम, ठाणे, रायगड या ठिकाणी स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट पाहायला मिळू शकतो. तर पालघर, मुंबईमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज दिसत नाही. हा काही ठिकाणी थोड्याफार सरी होऊ शकतात. नंदुरबार, धुळे, जळगावकडे सुद्धा उत्तर भागात विशेष करून मोठ्या पावसाचा अंदाज किंवा पावसाची शक्यता सध्या जास्त प्रमाणात दिसत नाही.
आता आपण पाहूयात हवामान विभागाचा काय अंदाज आहे. तर त्या हवामान विभागाच्या अंदाजानुसार 6 तारखेला बीड आणि लातूर या दोन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस होऊ शकतो असा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, अकोला, नांदेड, त्यानंतर हिंगोली, परभणी, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, पुणे पश्चिम, सातारा पूर्व, सातारा पश्चिम, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट दिलेला आहे. वादळी वारेसुद्धा वाहतील असा अंदाज आहे. तसेच रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. तर नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर या ठिकाणी धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पाऊस तरी होतील असा अंदाज आहे. त्यानंतर 7 ऑगस्टचा जर अंदाज पाहिला तर धाराशिव, लातूर, नांदेड, सांगली, कोल्हापूर पूर्व, कोल्हापूर पश्चिम आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच रायगड, रत्नागिरी, सातारा पश्चिम, सातारा पूर्व, पुणे पश्चिम, पुणे पूर्व, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, अमरावती, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर मुंबई, पालघर, ठाणे, नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, छत्रपती संभाजीनगर, जालना हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आणि उर्वरित जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.